मिरजेत शिवसेना उद्धव ठाकरे गट कार्यकर्त्यांचा मेळावा आणि जाहीर प्रवेश भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन, जिल्ह्यातील सर्व शिवप्रेमींनी उपस्थित राहावे यासाठी केलं आवाहन. आगामी लोकसभा आणि विधानसभा पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे SANGLI जिल्हा आणि मिरज विधानसभा क्षेत्रातील घराघरा शिवसेना उद्धव ठाकरे यांचे विचार पोहोचण्यासाठी मिरज बालगंधर्व नाट्यगृह येथे भव्य कार्यकर्त्यांचा मेळावा आणि जाहीर प्रवेश कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 6 रोजी सायंकाळी 5 वाजता हा मेळावा आयोजित केला असून महाराष्ट्र राज्य शिवसेना सचिव वरुण देसाई आणि संपर्क प्रमुख नितीन बानगुडे पाटील, युवा सेना विस्तारक उमेश खताते, युवा सेना नेते अविनाश बलकवडे, जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडणार आहे. आज याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये मिरज विधानसभा शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव, मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी दिली. यावेळी महादेव अण्णा मगदूम, महादेव हुलवान, दिलीप नाईक, महिला आघाडी जिल्हा प्रमुख मनीषा पाटील, सुगंधा माने, सरोजिनी माळी, स्नेहल माळी, शकिरा जमादार यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. या मेळाव्याला SANGLI जिल्हा तसेच मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व शिवसैनिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
दिनांक 6/2/2024 रोजी शिवसेना युवा सेनेचे नेते वरुणजी देसाई साहेब तसंच SANGLI सातारा कोल्हापूरचे संपर्क नेते व संपर्क प्रमुख नितीनजी बानगुडे पाटील सर यांच्या जाहीर सभेसाठी व तसेच मेळावा SANGLI जिल्हा व मिरज विधानसभेच्या वतीने मिरज येथे जाहीर सभा व जाहीर मेळावा ठेवण्यात आलेला आहे. तसेच शिवसेना महिला आघाडी असू दे, शिवसेना युवा सेना असू दे, सर्व अंगीकृत संघटना असू दे, या सर्व संघटनेच्या वतीने पक्ष बांधणीसाठी शिवसेनेचे युवा सेनेचे सचिव वरुणजी देसाई साहेब व तसंच नितीन बानगुडे पाटील सर यांनी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी उद्या दिनांक 6/2/2024 रोजी येत आहेत. तसेच मी सर्व मिरज व SANGLI जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी असू दे, तसंच सर्व कार्यकर्ते असू दे, यांना आवाहन करतो की उद्या मेळाव्याच्या ठिकाणी म्हणजे मिरज येथे बालगंधर्व येथे ठीक 5 वाजून 30 मिनिटांनी म्हणजे 5:30 वाजता हा मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे. तसेच भव्य व भव्य रॅली व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून, छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार घालून, तसेच मिरजेतील प्रसिद्ध उरूस असलेले दर्गा या ठिकाणी आम्ही त्यांना नेऊन दर्शनासाठी घेऊन या मेळाव्याची सुरुवात करत आहे. आणि या मेळाव्याचं नियोजन सर्व SANGLI मिरज व SANGLI जिल्ह्यातील कार्यकर्ते आम्ही मिळून करणार आहोत.
मिरज येथे शिवसेनेच्या वतीनं व युवा सेनेच्या वतीनं बालगंधर्व नाट्य मंदिर येथे कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा तसेच पदाधिकाऱ्यांचा मेळावा हा शिवसेनेचे सचिव व युवा सेनेचे सचिव श्रीयुत वरुणजी सरदेसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे संपर्क नेते प्राध्यापक नितीन बानवडे सर तसेच जिल्ह्याचे शिवसेना प्रमुख संजय बापू विभुते यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा आम्ही आयोजित करत आहोत. सदर मेळाव्यास श्रीयुत उमेश खताते हे युवा सेनेचे विस्तारक आहेत, तसेच अविनाश बलकवडे हे युवा नेते आहेत. ही सर्व मंडळी उद्या मिरज येथे संध्याकाळी जवळपास 5:30 वाजता बालगंधर्व नाट्य मंदिर येथे मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. सदर मेळाव्याच्या पूर्वी हे सर्व नेते मिरज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून तसेच मिरासाहेब दर्ग्यास गलब चढवून तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून हा कार्यक्रमास उपस्थित राहतील. या कार्यक्रमाचे स्वरूप असे आहे की मिरज विधानसभातील सर्व कार्यकर्ते हे येणाऱ्या लोकसभा व जे विधानसभा येणार आहेत या दोन्ही निवडणुकीस एक चैतन्यमय वातावरण निर्माण व्हावे व कार्यकर्त्यांच्यात ऊर्जा यावी, त्या पद्धतीनं शिवसेनेची जे काय एक प्रकारची जी नियोजन आहे ते नियोजन या सर्व कार्यकर्त्यांना समजावे यासाठी हा मेळावा आयोजित केलेला आहे. तर आम्ही असे आवाहन करतो की सर्व शिवप्रेमींनी व शिवसैनिकांनी व तमाम मिरजे येथील सर्व युवकांनी, या SANGLI जिल्ह्यातील युवकांनी या मेळाव्यास उपस्थित राहावे व सर्व या आमच्या नेत्यांचे मार्गदर्शन ऐकावे, एवढेच मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Miraj.